तर मित्रांनो, आपल्या शेजारी नेपाळमध्ये सध्या काय चालू तुम्हाला माहीत असेल, तुम्ही बातम्या ऐकल्याच असतील की तिथले जे जेनझी लोक आहेत, जे दोन हजार नंतर जन्मले, ते लोक काय करतात आहे की तिथल्या सरकारने इंटरनेट, यूट्यूब, फेसबुक सगळं बंद केलेलं आहे. तर ते रस्त्यावर उतरलेत आणि सगळं जाळून जाळपोळ करतात. सगळं तिथलं जे पार्लमेंट आहे ते पण जाळून टाकलं. आणि एक मा माजी पंतप्रधान होते तिकडचे, त्यांची त्याची जी बायको होती त्याला पण जाळून टाकलं आणि मारून टाकलं. म्हणजे एवढं डेंजर प्रोटेस्ट चालू आहे. आपल्या देशात तसलं काही होतच नाही. आपल्या देशात <clears throat> सगळं खपवून घेतात, पण असं जर जेव्हा सामान्य नागरिक जेव्हा रस्त्यावर उतरतो तर तो काय करू शकतो, काय म्हणजे तो सगळं वाट लावू शकतो अख्ख्या देशाची, आणि सगळं कळतं आहे. खरं बघितलं तर आपल्या देशात पण असं झालं पाहिजे, रस्त्यावर सामान्य माणसाने उतरलं पाहिजे. आणि हे जे नेता लोक आहे, राजकारणी लोक आहे, जे रस्ते खड्डे दुरुस्त करत नाही व्यवस्थेवर वेळेवर, आणि आपण एवढं टॅक्स भरतो आणि आपल्याला काहीच मिळत नाही, त्यांना पण डायरेक्ट उतरून यांच्या बंगल्यावर गाड्या तोडल्या पाहिजे, फोडल्या पाहिजे, आग लावली पाहिजे यांच्या घरात. काय वाटतं तुम्हाला? माझं तर हेच मत आहे की असं आपल्या भारत देशात पण झालं पाहिजे, तेव्हा हे देश सुधरेल, नाहीतर नाही.